अजित पवार गटाचे वाचाळवीर आमदार आहेत संग्राम जगताप यांनी जे स्टेटमेंट केलं नगरमध्ये, अहिल्यादेवींच्या नगरीमध्ये, की मुस्लिम समाजाबद्दल, माझं असं मत आहे ते अतिशय विखारी स्टेटमेंट आहे आणि आमदार असलेल्या कॉन्स्टिट्युशनल पदावरती असणाऱ्या व्यक्तीने अशा पद्धतीने घाणेरड्या अर्वाच्य भाषेत दोन समाजामध्ये दुफळी निर्माण होईल अशा पद्धतीने बोलू नये. खरं तर त्यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावरती FIR केला जावा ही मागणी आहे माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं.
अहिल्यानगरचे आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी काही दिवसापूर्वी दोन धर्मियांमध्ये तेढ निर्माण होईल असे काही शब्द वापरले, ज्याच्यामुळे दोन धर्मियांमध्ये तेढ निर्माण होऊ शकतो. ठीक आहे, राज्यघटनेनं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे विचार मांडण्याचा, एखाद्यावर टीका करण्याचा, पण ते मांडत असताना कुठल्या शब्दाची आपण उच्चार करतो त्याचं पण एक तारतम्य असायला हवं. पण त्यांनी तसं ते ठेवलं नाही आणि त्यांनी दोन धर्मिया इतर धर्मियांचं मन दुखावलं जाईल अशा प्रकारचे शब्द वापरले. त्यामुळे आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, त्यांची आमदारकी रद्द करावी म्हणून आज आम्ही लातूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं माननीय पोलीस अधीक्षक मुंडे साहेब यांना भेटून निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. आता ग्रामीण महाराष्ट्रामध्ये एक म्हण आहे, डवळ्या शेजारी पोवळ्या बांधला वान नाहीतर गुण लागला. आम्हाला वाटते की अजितदादांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना भाजपच्या सोबत राहून तसे वाहन तर नाही पण गुण लागलेत हे ह्या त्यांच्या वक्तव्यातून दिसून येते. त्यामुळे आम्ही त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई व्हावी आणि त्यांची आमदारकी रद्द व्हावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करीत आहोत.
NCP Sharad Pawar पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप यांनी काल मुस्लिम समाजाविषयी अतिशय चुकीचं विधान त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर ते एक जबाबदार आज आमदार आहेत आणि ह्या लोकशाहीवादी राज्यामध्ये किंवा देशामध्ये दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करायचं काम त्यांच्या वक्तव्याने या ठिकाणी होत आहे. खरोखरच एक जातीय सलोखा जो धार्मिक सलोखा राज्यामध्ये आहे तो कुठेतरी बिघडला पाहिजे आणि ह्या माध्यमातून चुकीच्या शक्ती पुढे आल्या पाहिजेत असा यांचा प्रयत्न या राजकारणातून होत आहे. तेव्हा त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि या आमदाराची आमदारकी रद्द झाली पाहिजे अशी मागणी आत्ता आम्ही आज या ठिकाणी शरद पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी माननीय SP साहेबांनी केलेली आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आम्ही लातूरच्या SPंना निवेदन दिलेलं आहे की अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी काही दिवसापूर्वी मुस्लिम समाजाविषयी द्वेष पसरवणारं व समाजामध्ये तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलेलं आहे. तर संग्राम जगताप ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात त्या पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार एका बाजूला म्हणतात की आम्ही सेक्युलर आहोत आणि संग्राम जगताप नेमकी त्याच्या विरोधात भूमिका घेतात. नेमकी अजितदादाची विचारधारा काय याचं उत्तर अजितदादांनी द्यावं आणि ते जर स्वतःला सेक्युलर समजत असतील तर त्यांनी संग्राम जगताप यांनी जो सभागृहाच्या शपथेचा जो भंग केलेला आहे आणि राज्यघटनेच्या विरोधात जाऊन जे धर्मनिरपेक्षतेच्या विरोधात वक्तव्य केले आहे याच्यावर कडक कारवाई करावी, त्यांचं सदस्यत्व रद्दच करावं पण पक्षातून त्यांची हकालपट्टी करावी अशी आमची मागणी आहे.